मोरया रे बाप्पा मोरया रे, एक तरी मोदक खाऊ दे ना मला. मी गेलोच, ते सगळे गॉगल वगैरे घालून जे काही मी ढोल वाजवत होतो ते तर माझं सगळ्यात मोठं आठवण आहे.
<laughs>
आज गणपती बसायचा आहे आणि आज आम्ही 4 वाजता घरी पोहोचलो.
हं. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मी रुपाली पाटील तुमच्या सगळ्यांचं मराठी वूडमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत सोहम म्हणजेच premachi gosht फेम आपला लाडका आदी याच्या घरी. तर आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत, त्याच्या गणपतीविषयी जाणून घेणार आहोत. आणि मला सांगायला फार आवडेल की तो फक्त एक म्हणजे अभिनयच नाही करत, तर तो एक आर्टिस्ट आहे. तो खूप छान पेंटिंग्स करतो. त्याच्यानंतर तो खूप अगदी लहान वय वर्ष 3 असल्यापासनं ढोल वाजवतो. तो एक उत्कृष्ट वादक पण आहे. तर आपण त्याच्याशी गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात त्याच्या बाप्पाविषयी. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. <laughs>
<laughs> बरं, मला सांग, तुला गणपती बाप्पाची जशी आपली फॅमिली असते तशी बाप्पांची पण एक फॅमिली आहे, तर त्यांच्या फॅमिली मेंबर्स विषयी काय काय माहिती आहे तुला?
हो, मला जे काहीच लोकांना माहिती आहे, जसं की गणपती बाप्पाला एक बहीण होती जिचं नाव अशोक सुंदरी होतं आणि गणपतीचा भाऊ म्हणजे आपला कार्तिकेय.
ओ, व्हेरी गुड. कार्तिकेय, बरोबर, किंवा कार्तिक स्वामी पण म्हणतात त्यांना.
हां,
आणि आईबाबांचं काय?
आणि आई बाबा शंकर आणि पार्वती.
हे सगळ्यांनाच माहिती.
हां. <laughs>
<laughs> ओके, बरं मला सांग, तुला एखादं चारोळी काही श्लोक म्हणता येईल गणपतीचा किंवा बाप्पाच्या रिलेटेड? आमच्या पप्पाने
ती तर रील म्हणजे सगळ्यात गाणं होतं ते.
गाणं ते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्य सुसर्वदा.
Very good. Soham, तुझं मराठी वूडच्या पूर्ण टीमकडनं खरंच खूप मनापासून स्वागत. आणि मला तुला हे विचारायला आवडेल की तुझ्या घरी बाप्पा किती दिवसांचा असतो आणि मग त्याची सजावट आणि याच्या रिलेटेड थोडं सांगशील?
आमच्या घरी खरं तर 10 दिवसांचा, 10 नाही 11 म्हणू शकतो, 11 दिवसांचा गणपती असतो. आणि बाप्पाची तर तयारी चालूच असते, 3 दिवसापासून बाप्पाची तयारी चालू असते आपल्याकडे. आणि काय नाही, मज्जा मस्ती चालू आहे आता, बाकी काय नाही.
ओके, मग ही सगळी सजावट, त्याच्यानंतर प्रसाद, मोदक बनवण्यात काही मदत करतो आईची, आजीची, की फक्त आपलं खाण्याचं काम आपलं असतं?
नाही, थोडी थोडी थोडीफार करतो, पण मस्तपैकी खाऊन वगैरे मग नंतर मदत करायची असते.
<laughs> बरोबर. तर आता मला एक सांग, जी आपली सुखकर्ता दुःखहर्ता ही जी आरती आहे, जी आपण सर्वत्र म्हणतो, तर ती कोणी लिहिली आहे हे तुला सांगता येईल का बरं?
हां हां हां, समर्थ रामदास स्वामी.
Very good.
ओके, अजून एक प्रश्न विचारते आणि असं हां असं करून जे काही उत्तर दिलंय, कॉन्फिडन्स आवडलाय मला, पण आता आपण बघूया त्याला पुढच्या प्रश्नाचं उत्तर येतं की नाही. तर गणपती अथर्वशीर्ष माहिती आहे तुला?
हो.
तर ते कोणी लिहिलंय हे सांगता येईल?
गणक ऋषी.
फारच अभ्यास झाला. आता लगेच मी पटकन पुढचा प्रश्न विचारते तुला.
बरं.
मला सांग, महाभारत जो हिंदूंचा पवित्र ग्रंथ मानला जातो तो कोणी लिहिलाय?
आपले गणपती बाप्पा.
Very good. सगळ्या प्रश्नांची उत्तरं तोंड पाठत सोहमला. असाच अभ्यासात पण आहेस का?
हां, म्हणजे <laughs>
<laughs> बरं, आता मला परत हे विचारायला आवडेल की शूट आणि मग हे सगळे सण किंवा तुझं शूट मुंबईत असतं बरोबर, आणि मग सतत सिरियल चालू असल्यामुळे जरा हेक्टिक असतं स्केड्यूल, मग त्याच्यातनं गणपती बाप्पाला घरी आणणं, त्याची तयारी करणं हे कसं जमतं?
हो. म्हणजे यावर्षी तर सध्या आम्ही एक म्हणजे आज गणपती बसायचा आहे आणि आज आम्ही 4 वाजता घरी पोहोचलो आणि मग तिथून सगळी तयारी चालू झाली होती.
आई गं. अच्छा, म्हणजे ज्या दिवशी गणपती बसले त्या दिवशी 4 वाजता पोहोचले.
हो.
अरे बापरे. अच्छा, पण हे सगळं आता मॅनेज करायला लागतं आणि तोही आपलं बघत असतो आता सगळं की किती बाबा सोहम किती माझ्या ह्याच्यासाठी कसा आलाय, सो एवढं चालतं म्हणजे, हो ना.
हम्म. हां.
आणि खरं तर आपलं काम हेच वर्क is worship जसं म्हणतात, सो ते तू अगदी मनापासून करतोस म्हटल्यानंतर एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी बाप्पाकडनं माफ आहेत <laughs> तुझ्यासारख्या गोड मुलांना.
<laughs> चालतात, माफ आहेत. <laughs>
आता मला सांग, तू पुणेकर आहेस, तू पुण्यात राहतोस, तर पुण्यातले जे आपले मेन मानाचे 5 गणपती आहेत त्यांची नावं सांगता येतील?
हम्म. हम्म. हां, मानाचा पहिला गणपती आपला कसबा गणपती आणि सेकंड आपला कुठला?
व्हेरी गुड.
<laughs>
<laughs> तालीम वर्ण काय आठवतंय?
हा, गुरुजी तालीम, सॉरी, गुरुजी तालीम.
<laughs> गुरुजी तालीम. <laughs> गुरुजी तालीम. आणि तिसरा गणपती मग आत्ता सांगू शकतोस की जे तू ऑलरेडी सांगितलंस?
तिसरा गणपती हा तांबडी जोगेश्वरी.
तांबडी जोगेश्वरी. मग आता आई जिकडे शॉपिंगला जाते तिथलं तर लक्षात असेलच, म्हणजे बागेतला.
म्हणजे आपला तुळशीबाग गणपती म्हणजे फेवरेटच आहे.
<laughs> आणि हा पाचवा अजून एक राहिला आहे, 4च झालेत.
हा, पाचवा केसरी वाडा गणपती.
Very good. जरा इकडे तिकडे झालंय पण ठीक आहे, म्हणजे एवढं चालतं.
ठीक आहे, चालतं. <laughs>
आता पुढचा अवघड प्रश्न आहे. <laughs> तयार?
बर, ओके.
बरं, अष्टविनायक गणपती जे आहेत तर त्यांची नावं आणि लोकेशन सांगता येईल?
हा, सिद्धिविनायक सिद्धटेक, अजून वरदविनायक महड, अजून महागणपती रांजणगाव, बरोबर, आणि बल्लाळेश्वर.
Very good. हां, व्हेरी गुड. हां,
बल्लाळेश्वर म्हणजे काय म्हणू शकतो आपण,
<laughs> ठीक आहे. अजून पुढचे नाव आठवतात?
पुढचे आता कसे सांगू,
कसे सांगू आता, जरा विचार करून सांगणे तर ते बापालाच विचार करू देत म्हणा.
विचार करतो, <laughs>
तर मी ऑडियन्सला रिक्वेस्ट करते की तुम्ही प्लीज आपलं कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की नावं कळवा.
मला मदत करा जरा.
He needs help. <laughs> पण मला सांग, गणपतीला आवडणारा प्रसाद कुठचा? खूप अवघड प्रश्न.
नारळ नाही, सोपा आहे.
<laughs>
नारळ आणि गुळाचा मोदक.
Very good. आणि ते तुला बनवता येत नाहीत.
येत नाही. <laughs>
<laughs> अच्छा, बरं. आणि मला आत्ता सांग की अष्टविनायकाची तू नावं सांगितलीस, पण असे काही प्लेसेस आहेत आपल्या भारतात जे की अष्टविनायक महाराष्ट्रात पण म्हणू शकतो आपण, अष्टविनायक नाही आहेत पण तिकडे लोक खूप जातात, म्हणजे टुरिस्ट पॉईंट आहेत अदर दॅन अष्टविनायक.
हां. ओके. सिद्धिविनायक मंदिर एक, अजून अजून कुठले आहेत?
Very good. ऑडियन्स सांगणार आहे तू. You need support.
जरा थोडीशी मदत मदत.
<laughs> Okay. बरं, अजून आता मला हे विचारायला आवडेल की तू सिनेमे, अर्थात तू त्याच क्षेत्रात काम करतोस, तर मग तुला सिनेमे सांगता येतील गणपतीच्या रिलेटेड?
हां. ओके.
5.
आता एक नवरा माझा नवसाचा.
Very good. बघितला?
हां, म्हणजे बघितलं होतं, आता आठवत नाही जरा.
अच्छा, हां.
नवरा माझा नवसाचा, बाल गणेश आणि नाव डोक्यात आहे माझ्या.
हां. येतंय, येतंय. तेच ते असं येतंय.
घरात गणपती
बरं.
आणि अग्निपथ.
अग्निपथ. Very good.
हम्म.
झाले 4 झालेत, एकच राहिलं.
एक राहिला.
जर अजून थोडंसं शार्प केलंस की.
अष्टविनायक, बरोबर आहे?
<laughs> ठीक आहे, चालू शकेल. आता मी तुला काही इमेजेस दाखवणार आहे, तर त्याचं जरा तुला गाणं सांगायचं.
हम्म. ओके.
आपण ट्राय करूयात. सो पहिली तर फारच भारी इमेज आहे, मोदक.
मोदक.
<laughs>
एक तरी मोदक खाऊ खाऊ दे ना.
गायचंय ते, असं सांगायचं नाहीये.
अरे अच्छा, गायचं आहे का?
हां, गाणं गायचं असतं अर्थात.
एक तरी मोदक खाऊ दे ना मला गणुले आले बाप्पा गणुले आले, पार्वतीच्या गोलू मोलू सोनूले आले, असंच आहे ना?
हां, असंच.
हां.
<laughs> Good good good. Ganpati Bappa
Ganpati Bappa
खूप येत असतील.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
अच्छा, <laughs> रॅप तिकडे.
हा रे. <laughs>
पण हे बस सनईवरनं काय आठवतंय?
हा, सनईचा सूर जसा जसा,
सुरुवात चांगली आहे.
हा, सनईचा सूर जसा वाऱ्यागत, काय वाऱ्यागत.
<laughs> वाऱ्याने धरला, वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला.
हा हा, बाकी तुमच्यावरती आहे, तुम्हीच जरा गा.
बाकी बाकी गाऊ गा आता तुम्ही जरा. <laughs> गौरी गणपतीवरनं काय आठवतंय?
गौरी गणपती हार्ड आहे, जरा ताण द्यावा लागेल.
बरं,
ओके.
डमरू.
हा, डम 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 डमरू बाजे डमरू बाजे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
Very good. चला जमले. आणि ही तर माळ आहे.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
Very good. आणि हे आता लास्ट आपला ताशा
ताशाचा आवाज तरारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
आणलाय का मग बाप्पा नाचत नाचत?
आणलाय की.
आणि मला हे सांगायला खरं तर खूप आवडेल की हा 3 वर्षाचा असल्यापासून ढोल वाजवतो, पथकात जातो. तर मग आता तुझ्या पथकाबद्दल थोडंसं सांग, तुझ्या आठवणी सांग.
म्हणजे माझ्या आठवणी पथकातल्या म्हणजे खूप मोठ्या आहेत.
<chuckles>
मी म्हणजे जेव्हा थर्डमध्ये होतो तेव्हा मला घरी गणपती बसून सगळं झालं, तेव्हा मला कळलं की मला म्हणजे डोळे आले होते, म्हणजे डोळे ब्लॅकिश सॉरी रेडिश होतात ना, तर तसं झालं होतं.
हो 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 हो.
आणि मला जायचंच होतं, जे सुपारी असतात हां वादनासाठी जे सुपारी असतात ते मला जायचंच होते.
वादनासाठी.
पप्पा वगैरे सगळे म्हणत होते नको जाऊ नको जाऊ, पण मी गेलोच. ते सगळे गॉगल वगैरे घालून जे काही मी ढोल वाजवत होतो ते तर माझं सगळ्यात मोठं आठवण आहे.
<laughs> आधीच प्रमुख आकर्षण आणि हे पण खरं म्हणजे युजुअली इन्फेक्टेड नको व्हायला, इन्फेक्शन नको व्हायला म्हणून खूप काळजी घेतल्या जाते खरं तर त्या दिवसांमध्ये.
हो, म्हणून
पण फारच छान, तरी तू वाजवलास ढोल म्हणजे फार छान गोष्ट ही.
हो,
मग आत्ताही वाजवतो या, म्हणजे याही वर्षी तू आहेस?
या वर्षी नाही, मिस करतोय.
शूटमुळे जमत नाही, आमची सिरियल सुरू आहे ना.
हां,
फार छान, मला फार मज्जा आली खरं तर तुझ्याशी गप्पा मारून. आणि असं वाटलंच नाही की आपण दुसऱ्या कोणाच्या तरी घरी आलो. अर्थात आपल्या ऑडियन्सला पण असंच वाटलं असेल. तर तुला पूर्ण मराठी वूडच्या टीमकडनं मी तुझे मनापासून आभार मानते. Thank you so much.
thank you.
<chuckles>